ही जी बॉर्डर इथे देण्यात आलेली आहे ती जरीची बॉर्डर इथे ठेवण्यात आलेली आहे आणि ओव्हरऑल हाफ बॉडीमध्ये सेम कॉन्सेप्ट तुम्हाला इथे देण्यात आलेला आहे. आणि याची जी हाफ बॉडी आहे म्हणजे की हा पदरचा भाग झाला, तर पदरचा भाग जो इथे देण्यात आलेला आहे तो हा ब्लॅक कॉम्बिनेशनमध्ये देण्यात आलेला आहे, राऊंड बुट्टामध्ये देण्यात आलेला आहे. आणि याची जी हाफ बॉडी आहे ती गोल्डन जरीच्या भागात देण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्ही हे पहा, हा डिफरंट कलर आहे. नंतर 3 लेअर देण्यात आलेली आहे गोल्डन जरीची. याची जी बॉर्डर आहे त्यावर मोरची आकृती करण्यात आलेली आहे विविंगने. तर हे पहा, इथेही मोर आहे, इथेही मोर आहे आणि ह्या मोरच्या आकृतीवाल्या तुम्हाला आमच्याकडे खूप सगळ्या वस्तू मिळतील. आणि याच्या जर आपण इथे पल्लूची गोष्ट करूया तर हा याचा पदरचा भाग इथे देण्यात आलेला आहे, रनिंग बॉडीमध्ये देण्यात आलेला आहे. कॉन्ट्रास्ट कलर इथे हे 2 कॉन्ट्रास्ट कलर आहेत आणि खूप छान असं याचा लुक इथे क्रिएट करण्यात आलेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, स्वागत करत आहे तुमच्या सर्वांच्या अजमेरा फॅशनमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे इक्कत सिल्कची साडीज. हो, त्याच्यामध्ये आमच्याजवळ जेही कलेक्शन्स आहे त्याचे काही मी आज रँडम सॅम्पल्स तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. व्हिडिओ स्टार्ट करण्याच्या आधी तुम्हाला थोडीशी काही इन्फॉर्मेशन देऊ इच्छित आहे आणि ते म्हणजे असं की जुन्या काळात जी सिल्क साडी होती ना ती कशा प्रकारे बनायची ते आज मला तुम्हाला सांगायचं आहे. सिल्कचा एक किडा येतो, तो किडा ना त्याच्या तोंडातून एक तरल प्रवाही सोडत असतो. त्या प्रवाही तून तो एक त्याचं घर बनवतो, त्याच्यात तो राहत असतो. तर त्याला काढतात, त्याला गरम पाण्यात टाकतात आणि त्या गरम पाण्यातून ते प्रवाही एक धाग्याच्या स्वरूपात रूपांतर होत असतं आणि अशा प्रकारे आपला सिल्कचा धागा बनत असतो. पण या सिल्कच्या धाग्यांची साड्यांच्या पण या आणि त्या धाग्यातून सिल्कची साडी तयार होत असायची, अजूनही होत असते. पण त्या साड्यांची एक प्रॉब्लेम अशी असते की प्युअर कपडा असतो आणि त्याला जर एकदाच वापरून कपाटात ठेवलं तर त्याला कीटक लागतात, म्हणजे की कीटक त्याला खातात, उंदीर त्याला खातात. पण Surat मध्ये बनलेला जो सिल्कचा कपडा असतो त्याची एक गॅरंटी असते की तो कपडा कधीही खराब होत नाही, कारण की तो Surat मध्ये बनलेला आहे आणि Surat चे जे ॲटमॉस्फिअर असतं ते एक परफेक्ट ॲटमॉस्फिअर आहे. जे एक सिंथेटिक साडी असते, Surat सिंथेटिक साडीचा हब मानला जातो आणि सिंथेटिक जो साडी असते त्याशिवाय इथे सिल्कचंही उत्पादन होत असतं आणि त्या सिल्कप्रमाणे हा एकदम उत्तम दर्जेचा तुम्हाला सिल्क इथे मिळत असतो. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे इक्कत सिल्कचे काही रँडम सॅम्पल्स तुमच्यासाठी. तर प्लीज व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा आणि चला सुरू करूया आपल्या या व्हिडिओकडे.
तर पहिलं सॅम्पल जे आपण इथे मी तुम्हाला इथे दाखवत आहे, एकदम ब्युटिफुलचा कलरमध्ये ठेवण्यात आलेला आहे. हा जो कलर आहे ना अंगावर एकदम शोभून दिसत असतो. हे पहा, हा याचा पदरचा भाग आहे, म्हणजे पल्लू तुम्ही याच्यात पाहत आहे तर एकदम रिच पल्लू यामध्ये देण्यात आलेला आहे. इथे तुम्ही पाहत आहेत काही कमळच्या फुलाची आकृतीसारखं याच्यामध्ये जरीचं काम करण्यात आलेलं आहे, जो एकदम याचा ब्युटिफुल लुक बनवत असतो. आणि जर आपण याच्या बॉर्डरची इथे गोष्ट करूया तर तुम्ही इथे पाहत आहेत याच्या बॉर्डरमध्येही दोन डिफरंट बॉर्डर जे आहे ना त्याची डिझाईन इथे ठेवण्यात आलेली आहे. फर्स्ट म्हणजे एक ती रेषांची इथे छान अशी आकृती क्रिएट करण्यात आलेली आहे आणि सेकंड म्हणजे इथे तुम्ही पाहत आहे काही विविंगच्या टाईपमध्ये यामध्ये ब्युटिफुलची आकृती तयार करण्यात आलेली आहे. आणि जर आपण याच्या ओव्हरऑल बॉडीची इथे गोष्ट करूया तर तुम्ही इथे पाहत आहेत याच्या बॉडीमध्ये काही अशा प्रकारे बुट्टा कॉन्सेप्टमध्ये तुम्हाला याची ओव्हरऑल बॉडी मिळेल, जी खूपच ब्युटिफुल लुक तयार करत असते. जर आपण याच्या कॅटलॉगची इथे गोष्ट करूया तर तुम्ही इथे पाहत आहेत 6चा कॅटलॉग तुम्हाला इथे मिळत आहे. तर 6चे 6 एकदम रनिंग कलर्स मिळतात जे ऑल सीझन चालत असतात. मेन म्हणजे सिल्कची साडी जी आहे ना पूर्ण भारतामध्ये याची डिमांड हमेशा चालू असते. तर ह्या गोष्टीचा तुम्ही फायदा असा घेऊ शकतात की तुम्ही न्यू बिझनेस चालू करायचा विचार करत आहेत किंवा तुमचा ऑलरेडी बिझनेस आहे तर तुम्ही साडीजमध्ये, कुर्तीजमध्ये किंवा ड्रेस मटेरियलमध्ये इन्व्हेस्ट करू शकतात, कारण की कपडा हा असेन्शियल वस्तूमध्ये येत असतो आणि जेव्हापर्यंत मानवजाती पृथ्वीवर आहे तेव्हापर्यंत कपडाही राहणार आहे. तर तुम्ही याच्या बिझनेस ग्रो करण्याचे चान्सेस यामध्ये तुम्हाला जास्त होत असतात. तर मित्रांनो चला आपण पाहूया आपला नेक्स्ट सॅम्पल. तर इथे जे आहे हाही एकदम ब्युटिफुल कलरमध्ये तुम्हाला देण्यात आलेला आहे. हे पहा, एकदम अट्रॅक्टिव्ह आहे. आणि जर आपण याच्या पल्लूची इथे गोष्ट करूया तर एकदम रिच पल्लू इथेही तुम्हाला मिळतोय. हे पहा, एकदम छान अशी फ्लावरची विविंगचं काम यामध्ये करण्यात आलेलं आहे. खूप बारीक असं याच्यामध्ये हे काम करण्यात आलेलं आहे. आणि जर आपण याच्या बॉर्डरची गोष्ट करूया तर एकदम ब्युटिफुल बॉर्डरही यामध्ये मेंटेन करण्यात आलेली आहे. याशिवाय मित्रांनो जर आपण याच्या बॉडीची इथे गोष्ट करूया तर तुम्ही इथे पाहताय याची बॉडी ही एकदम ब्युटिफुल ठेवण्यात आलेली आहे. एकदम सॉफ्ट तुम्हाला फॅब्रिक इथे मिळतोय आणि त्यामध्ये जर तुम्ही पाहाल तर विविंगचं काम यामध्ये करण्यात आलेलं आहे, जे खूपच छान प्रकाराचं छान क्वालिटीमध्ये मानलं जात असतं. जुन्या काळात या विविंगच्या कार्डचे खूप महत्त्व असायचे आणि आताही त्याचे सेम महत्त्व तुम्हाला भारतात पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो याच्या आपण जर इथे कॅटलॉगची गोष्ट करूया तर हे पहा, एकदम ब्युटिफुलचा कलर चार्ट इथे तुम्हाला मिळत आहे आणि याचे रनिंग ब्लाऊज तुम्हाला मिळत आहेत. आजचे सॅम्पल मी तुम्हाला रनिंग ब्लाऊजवर घेऊन आलेली आहे. आमच्याकडे खूप सगळे असेही आहेत, खूप सगळे सॅम्पल आहेत ज्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज मिळत असतं आणि रनिंग ब्लाऊजही मिळत असतं.
नेक्स्ट जी साडी आपण इथे पाहणार आहेत, एकदम लहान बुट्टा कॉन्सेप्टमध्ये यावर काम करण्यात आलेलं आहे. हे पहा, एकदम I catching आहे. तुम्ही ही वस्तू तुमच्या शॉपच्या मॅनिक्विनवर ही वस्तू लावू शकता, तशा प्रकाराची आहे. आणि मार्जिन वाईज ही वस्तू A1 आहे, म्हणजे की यामध्ये तुम्ही डबल मार्जिन ॲड करू शकता, अशा काही प्रकाराची ही वस्तू तुम्हाला इथे मिळते. इथे जर तुम्ही बॉर्डरमध्ये पाहाल तर दोन डिफरंट प्रकाराचे बॉर्डर इथे मेंटेन करण्यात आलेली आहे. रिच पल्लू देण्यात आलेला आहे. आणि जर आपण याची बॉडीची गोष्ट करूया तर याची बॉडी तुम्ही इथे पाहताय, छान असा बुट्टी कॉन्सेप्टमध्ये याचा जो लुक आहे इथे तयार करण्यात आलेला आहे, जो एकदम ब्युटिफुल वाटत असतो. आणि जर आपण याच्या कॅटलॉगची इथे गोष्ट करूया तर तुम्ही इथे याचा कॅटलॉग पाहतायत, एकदम I catching catalogue इथे दिलेला आहे. खूप सगळे कलर्स असे असतात जे दिवाळी सीझनमध्ये जास्त चालत असतात, खूप सगळे कलर असे असतात जे सण वगैरे येतात त्यावेळेला चालत असतात. आणि हे अशा प्रकाराचे कलर आहेत ते ऑल सीझन चालत असतात, म्हणजे पार्टीवेअर आयटम पण चालत असते आणि ट्रेडिशनल ज्या वस्तूंचे महत्त्व असते तेही वस्तू इथे चालत असते. तर मित्रांनो, नेक्स्ट साडी जी आपण इथे पाहणार आहोत एकदम ब्युटिफुल ब्लॅक कलरचे सॅम्पल मी तुमच्यासाठी इथे घेऊन आलेली आहे. आजकाल ब्लॅक कलर खूप ट्रेंडमध्ये चालू आहे, कारण की आजकालची जी न्यू जनरेशन आहे त्यांना ब्लॅक कलर हा खूप अट्रॅक्टिव्ह वाटत असतो. तर हे जे सॅम्पल आहे मोठा बुट्टा कॉन्सेप्टमध्ये हे ठेवण्यात आलेलं आहे आणि जरी बॉर्डर यामध्ये देण्यात आलेली आहे. हे पहा, ही जी बॉर्डर इथे देण्यात आलेली आहे ती जरीची बॉर्डर इथे ठेवण्यात आलेली आहे आणि ओव्हरऑल हाफ बॉडीमध्ये सेम कॉन्सेप्ट तुम्हाला इथे देण्यात आलेला आहे. आणि याची जी हाफ बॉडी आहे म्हणजे की हा पदरचा भाग झाला, तर पदरचा भाग जो इथे देण्यात आलेला आहे तो हा ब्लॅक कॉम्बिनेशनमध्ये देण्यात आलेला आहे, राऊंड बुट्टामध्ये देण्यात आलेला आहे. आणि याची जी हाफ बॉडी आहे ती गोल्डन जरीच्या भागात देण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्ही हे पहा, हा डिफरंट कलर आहे, नंतर 3 लेअर देण्यात आलेली आहे गोल्डन जरीची आणि याचा जो पॅनलचा भाग आहे तोही खूप ब्युटिफुल ठेवण्यात आलेला आहे. म्हणजे A1 क्वालिटीची वस्तू आहे, मास्टरपीस इथे हे देण्यात आलेलं आहे, म्हणजे की अंगावर शोभून ही वस्तू दिसेल. आणि जर आपण याच्या ब्लाऊजची इथे जर गोष्ट करूया तर तुम्हाला कॉन्ट्रास्ट कलरमध्ये याचं ब्लाऊज इथे मिळतं आहे. ब्लॅकचं कॉम्बिनेशन, ग्रेचं कॉम्बिनेशन खूपच ब्युटिफुल इथे क्रिएट करण्यात आलेलं आहे. आणि जर आपण याच्या कॅटलॉगची इथे गोष्ट करूया तर तुम्ही इथे पहा, खूपच ब्युटिफुल आहे. हा जो साडीचा सॅम्पल मी तुम्हाला आता दाखवला तो ओव्हरऑल याचा लुक एकदमच ब्युटिफुल येत असतो, एकदम अप्रतिम याचा लुक येत असतो. आणि मित्रांनो याचे कलर चार्ट पहा तर 5चा जर कलर चार्ट तुम्हाला इथे मिळतोय तर 5चे 5 कलर डिफरंट इथे मिळत आहेत.
नेक्स्ट जे सॅम्पल आपण इथे पाहणार आहोत, मोरची डिझाईन आहे ना, त्याचे ट्रेडिशनल रीते खूप जास्त महत्त्व आहे. म्हणजे की ह्या वस्तू आहेत ना शुभ मानल्या जातात, ज्यावर मोरची डिझाईन असेल किंवा पोपटची डिझाईन, पोपटची आकृती असते किंवा फ्लावरची आकृती असते. तर ही काही एक वस्तू आहे जी ट्रेडिशन वाईज खूप जास्त इम्पॉर्टन्स सोबत घेऊन येत असते. तर त्यावर याची जी बॉर्डर आहे त्यावर मोरची आकृती करण्यात आलेली आहे विविंगने. तर हे पहा, इथेही मोर आहे, इथेही मोर आहे आणि ह्या मोरच्या आकृतीवाल्या तुम्हाला आमच्याकडे खूप सगळ्या वस्तू मिळतील. आणि याच्या जर आपण इथे पल्लूची गोष्ट करूया तर हा याचा पदरचा भाग इथे देण्यात आलेला आहे, रनिंग बॉडीमध्ये देण्यात आलेला आहे. कॉन्ट्रास्ट कलर, इथे हे दोन कॉन्ट्रास्ट कलर आहेत आणि खूप छान असं याचा लुक इथे क्रिएट करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, याचे कलर चार्ट जर तुम्हाला पाहायचे असतील तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर Call किंवा मेसेज करा. आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला अटेंड करतील आणि प्रॉपर गायडन्स तुम्हाला प्रोव्हाइड करतील. त्याशिवाय ट्रान्सपोर्ट रिलेटेड तुमचे जेही काही इन्क्वायरीज असतील ना तेही तिथे क्लिअर केले जातील. तर मित्रांनो, ही तर गोष्ट झाली ऑनलाईन ऑर्डर करायची. याशिवाय तुम्ही अजमेरा फॅशन Surat ला येऊन व्हिजिट करू शकतात आणि खूप सगळ्या वस्तू तुम्ही इथून परचेस करू शकता, तुमचा न्यू बिझनेस स्टार्ट करू शकतात. जर तुम्ही WhatsApp use नसाल करत तर तुम्ही Telegram वरही आम्हाला मेसेज करू शकतात, तिथे तुम्हाला PDFच्या थ्रू या वस्तू पाठवल्या जातील आणि तुम्ही सोशल मीडियावरही आम्हाला फॉलो करू शकतात. तर मित्रांनो, हा होता आमचा आजचा व्हिडिओ इक्कत सिल्क साडीजवर. जर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.